नागरिकांना लाडू वाटप करून काय सांगता?
मला असं वाटतं की महाराष्ट्रातली मातृभाषा ही मराठी आहे आणि आज मराठी भाषा दिन आहे. सो आम्ही सर्वीकडे जनजागृती करतोय, मराठीत बोला, मराठी दैनंदिन जीवनामध्ये मराठीचा वापर जास्तीत जास्त करा. आपण मराठी असण्याचा गर्व नव्हे तर माज बाळगा. अशा प्रकारची आज दिवसभर आमच्याकडनं जनजागृती अभियान सगळीकडे होणार आहे. संध्याकाळी मुंबईला सन्माननीय राजसाहेबांनी कविता वाचनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सगळेच महाराष्ट्रात राहतो आणि आपल्या भाषेचा आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. 1000 वर्ष जुनी आपली ही मराठी भाषा आहे, ती घरोघरी वापरली गेली पाहिजे आणि तिचा अभिमान आपण सगळ्यांनी बाळगला पाहिजे. त्याच्यासाठी आज आम्ही हा लाडू वाटप कार्यक्रम आणि मराठी भाषा दिन हा आमच्यासाठी सणासारखा आहे.
मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मराठी
सर्व ठाणेकर बंधू भगिनींना मराठी भाषा दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. लक्षात ठेवा, मी मराठी, माझी भाषा मराठी.
हा? सर, मराठी भाषा दिन निमित्त आज ठाणा स्टेशन येथे लाडू.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि आज आमच्या मनसे ठाणे शहराच्या वतीने आमचे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी आज ठाणा स्टेशनला लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण मराठी भाषा दिन हा आमच्यासाठी एक दिवस नसून आमच्यासाठी सणासारखा आहे. महाराष्ट्रात राहतो, मराठी ही आमची मातृभाषा आहे आणि ही मातृभाषा दैनंदिन जीवनात रोज वापरली गेली पाहिजे. त्यासाठी जनजागृतीचा कार्यक्रम आज महाराष्ट्रामध्ये ठाणा स्टेशन येथे घेण्यात आलेला आहे.
सर, काल पुण्यामध्ये ST बसमध्ये एका मुलीवर अत्याचार करण्यात आलेला.
मागच्या काही दिवसात महाराष्ट्रात अशा घटना सतत वाढलेल्या आहेत. महाराष्ट्रातला गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढतं. वेगवेगळ्या वेगळी घटना ही तुम्हाला माहिती आहे. अशा प्रकारे महिलांवर गुन्हे होतात. जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही तर महाराष्ट्राचा UP Bihar झाल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला वाटतं. अशी घटना होऊ नये याच्यासाठी सरकारने योग्य ते निर्बंध घातले पाहिजे, कायदा कडक केला पाहिजे. आम्ही आंदोलन ज्यावेळेला करतो त्यावेळेला आमच्याकडे तडीपारीसारख्या घटना घडतात, परंतु ह्या अशा घटना ज्या वेळेला होतात त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि ते पण निसटले जातात आणि पुन्हा ते तेच ते गुन्हेगारी प्रवृत्ती त्यांच्यातली वाढते. महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था ही सुधारण्याची आता गरज आहे.
सर, गेल्या काही दिवसांपासून मराठी आणि परप्रांतीयांवर अनेक जे
मला असं वाटतं की महाराष्ट्रात राहता तर तुम्हाला मराठी आली पाहिजे, तुम्हाला मराठी माणसाचा आदर करता आला पाहिजे. आणि तो जर तुम्ही करणार नसाल तर मग आम्ही तुमचा करायचा ना. मला असं वाटतं, तुम्ही महाराष्ट्रात बाहेरून आलेले आहात, तुम्ही महाराष्ट्रात आमच्या माणसांचा मान सन्मान ठेवा, नाहीतर जे बाकीच्या ठिकाणी झालं तेच तुमच्यासोबत होईल, एवढं नक्की.
मी मराठी, माझी भाषा मराठी.